News Yatraमध्ये आपलं स्वागत. मुंबईतील बेस्ट कर्मचारी सहकारी पतपेढीमध्ये ठाकरे बंधूंचा पराभव का झाला हा आज आपल्या चर्चेचा विषय आहे. तब्बल 816 कोटींची गुंतवणूक किंवा उलाढाल त्याला म्हणा आणि 30,000 सभासद असलेल्या या पतपेढीमध्ये बेस्ट युनियनच्या शशांकराव यांच्या नेतृत्वाखालील संघटनेने 21 पैकी तब्बल 14 जागा जिंकल्या. ज्या महायुतीचा गाजावाजा झाला होता की महायुती आणि ठाकरे ब्रँड यांच्यामध्ये ही लढत आहे, तशी ती लढत झालीच नाही. पण तरीही भारतीय जनता पक्षाप्रणीत प्रसाद लाड आणि प्रवीण दरेकर यांच्या नेतृत्वाखालील संघटनेने 14पैकी 7 जागा जिंकून आपलं तिथं अस्तित्व राखलेलं आहे. खरं म्हणजे शशांकराव यांनी गेल्या वर्षीच भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला होता, त्यामुळं भारतीय जनता पक्षासाठी चित बी मेरी आणि पट बी मेरी अशी काहीशी परिस्थिती या निवडणुकीमध्ये दिसली. खरं म्हणजे शशांकराव यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला असला तरी या निवडणुकीपुरती महायुतीपासून त्यांनी आपली संघटना वेगळी ठेवलेली आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाला सुद्धा इथं फार मोठं यश मिळालं असं म्हणता येणार नाही. पण खरी चर्चा सुरू झालेली आहे ती ठाकरेंच्या पराभवाविषयी. आता या निवडणुकीमध्ये ठाकरेंचा पराभव झाला ही तर वस्तुस्थितीच आहे. त्याचं मुख्य कारण असं की 9 वर्षांपूर्वी बेस्ट कर्मचारी पतपेढीची जेव्हा निवडणूक झाली होती तेव्हा सुहास सामंत यांच्या नेतृत्वाखालील भारतीय कामगार सेनेने या सगळ्या पतपेढीवर ताबा मिळवला होता. 9 वर्षानंतर झालेल्या या निवडणुकीमध्ये त्यांना आज एकही जागा जिंकता आली नाही. निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर सुहास सामंत यांनी जी प्रतिक्रिया दिलेली आहे ती अत्यंत बोलकी आहे. ते असं म्हणाले की या निवडणुकीमधून खूप काही शिकण्यासारखं आहे. आता खरं म्हणजे शिकण्यासारखं आहे तर कुणी शिकण्यासारखं आहे असा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला आहे. त्यांची दुसरी प्रतिक्रिया स्वाभाविकपणे प्रत्येक निवडणुकीनंतर पराभवानंतर पराभूत बाजूने जी दिली जाती तशाच पद्धतीने आली की वारेमाप पैशाचा वापर झालेला आहे या निवडणुकीमध्ये आणि माझ्या बाजूने 12,000 सभासद असताना सुद्धा या निवडणुकीत आम्हाला यश मिळालेलं नाही, तरीही आम्ही विजयी उमेदवारांचं अभिनंदन करतो. सुहास सामंतच्या अर्थी असं म्हणतात की 12,000 सभासद 30,000 सभासदांपैकी त्यांच्या बाजूने होते, याचा अर्थ 12,000 सभासद हे भारतीय कामगार सेनेशी संलग्नित असावेत असं त्यांचं म्हणणं आहे. असं असताना सुद्धा या बाजूला एकही जागा मिळालेली नाही आणि ती का मिळालेली नाही हा सगळा या आजच्या चर्चेचा विषय आहे. या निवडणुकीमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे पहिल्यांदा एकत्र आले होते. खरं म्हणजे भारतीय कामगार सेनेच्या ताब्यात असलेली ही पतपेढी, या पतपेढीमध्ये आपली ताकद आजमावणं भारतीय कामगार सेना म्हणा किंवा बेस्ट कामगार सेना तिथं तिचे जे नाव आहे त्यांना क्रमप्राप्त झालेलं होतं. परंतु अलीकडच्या काळामध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतील आणि आगामी काळामध्ये एकत्रित वाटचाल करतील म्हणून या निवडणुकीमध्ये सुद्धा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी हातात हात घेतला. 21 पैकी 19 जागा उद्धव ठाकरेंच्या संघटनेने लढवल्या आणि 2 जागा महाराष्ट्र नवनिर्माण संघटनेच्या उमेदवारांनी लढवल्या. या 21 पैकी एकही जागा जिंकता आली नाही याची आता सध्या चर्चा सुरू आहे. खरं म्हणजे निवडणुकीपूर्वीसुद्धा जी चर्चा सुरू होती की ठाकरे ब्रँड विरुद्ध महायुतीच्या या लढाईमध्ये कोण बाजी मारतो अशाच बातम्या येत होत्या. बेस्ट कामगार युनियनचे शशांकराव यांचं नाव कुठेही चर्चेमध्ये पहिल्यापासून या निवडणुकीमध्ये नव्हतं आणि धक्कादायक निकाल लागल्यानंतर आत्ता म्हणतात, म्हणजे धक्कादायक निकाल लागला असं आत्ता आपण म्हणतोय, पण शशांकराव यांची जी ताकद होती ती या निवडणुकीमध्ये आधी का अधोरेखित झाली नाही हा खरा प्रश्न आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यानंतर या निवडणुकीमध्ये काहीतरी जागा जिंकतील किमान असं काही जणांचा अंदाज होता, बेस्ट कर्मचारी संघटनेमध्ये जे काम करणारे आहेत त्यांचा. परंतु ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये एक वातावरण तयार झालेलं होतं की ठाकरे बंधू आणि ठाकरे ब्रँड एकत्र आला म्हणजे काहीतरी करिश्मा होतोच आणि त्यामुळं या निवडणुकीकडं लक्ष लागलेलं होतं. खरं म्हणजे एरवी बेस्टच्या या निवडणुकीकडे मुंबईच्या बाहेरच्या लोकांना तसं काही फार स्वारस्य नसतं, परंतु आत्ताच्या काळामध्ये की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हा अनेक जणांचा, म्हणजे आता मी लोकभावनेचा असं जर म्हटलं तर काही जणांना ते फार वाईट वाटेल, परंतु एक मुंबईमध्ये असा एक मोठा मराठी वर्ग आहे की जो आजही ठाकरेंच्या मागे उभा आहे आणि भविष्यातही तो ठाकरेंच्याच मागे उभा राहील, तर त्यांना या सगळ्या निकालामुळं कदाचित धक्का लागला असेल. आपल्या ताब्यात असलेल्या संघटनेमध्ये एकही जागा न मिळवता येणं आणि ज्या अशा पद्धतीनं म्हणजे ज्या पद्धतीनं की मुंबई महानगरपालिकेची निवडणूक तोंडावर असताना दोन ठाकरे एकत्र येत आहेत आणि एकही जागा जिंकत नाहीत, तर हा मेसेज जाणं खरं म्हणजे आत्ता आत्मपरीक्षण करायला लावणारच आहे. पराभव का झाला तर त्याचं कारण आत्ता मी जे सांगितलं की सुहास सामंत यांनी जी प्रतिक्रिया दिलेली आहे की या निवडणुकीमधून खूप काही शिकण्यासारखं आहे, तर त्यांना काही थेट बोलता आलेलं नसेल, परंतु खऱ्या अर्थाने ही निवडणूक शिवसेनेने सुहास सामंत यांना पाठबळ देऊन लढवली का यावर पण आता चर्चा व्हायला हरकत नाही. का सुहास सामंत यांनी जी कामगार संघटना बांधली होती त्या कामगार संघटनेला सोबत घेऊन त्यांना एकट्याच्या बळावर ही सगळी निवडणूक लढवावी लागली, यावर सुद्धा आता चर्चा होणं गरजेचं आहे. कारण आगामी काळामध्ये जर तुमच्यासमोर एक मोठी शक्ती उभी आहे, देवेंद्र फडणवीस सारखं एक मुख्यमंत्री त्याचं नेतृत्व करत आहे आणि मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लढवायची आहे, त्यामुळे फक्त दोन ठाकरे एकत्र आल्यानंतर आम्ही भाजपला आणि महायुतीला मुंबईमध्ये रोखू हा जर समज असेल तर या निवडणुकीमधून आपल्याला एक लक्षात येईल की तसे काही मानण्याचा आत्ताच्या काळात आत्ता तरी गरज नाही आहे. कारण ते बरेच जण असंही म्हणतील की बेस्ट कर्मचारी पतसंस्थेच्या निवडणुकीची आणि मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीची तुलना करणं अत्यंत चुकीचं आहे.
कदाचित चुकीचं असू शकतं, कदाचित बरोबरही असू शकतं, परंतु मुद्दा हा आहे की ठाकरे बंधूंचं मनोमिलन म्हणा किंवा त्यांचं एकत्र येणं म्हणा, हे जसं त्यांच्या पाठीराख्यांना सुखावणारं असलं तरी ते एकत्र आल्यानंतर कशा पद्धतीनं वाटचाल करतायत, कशा पद्धतीनं हातात हात घेऊन जात आहेत आणि कशा पद्धतीनं आपली जी ताकद आहे, आपला जो मतदार आहे त्याला एकत्र करून लढाई लढतायत. म्हणजे जिंकणं आणि हारणं हा नंतरचा मुद्दा येतो, परंतु आपण किती ताकद लावून लढतो आहोत आणि किती एक जिन्सीपणाने लढतो आहोत ठाकरे बंधू म्हणून, तर हा सगळ्या महाराष्ट्राचा महत्त्वाचा विषय राहणार आहे आगामी सगळ्या महानगरपालिकांच्या निवडणुकामध्ये. बेस्ट कामगार संघटनेच्या निवडणुकीत कदाचित असं म्हटलं जाईल की 30,000 मतदान होते, परंतु दुसऱ्या बाजूने असंही म्हणता येईल की 30,000पैकी आपल्याच बाजूचे जे नेते आहेत सुहास सामंत, ते म्हणतात की 12,000 मतदान आमच्याशी संलग्नित होते. प्रत्येक वेळेस पराभवाचं कारण सांगून चालणार नाही, विजयासाठी काहीतरी करावं लागणार आहे, हे सुद्धा आता या सगळ्या निवडणुकीच्या निकालामुळं लक्षात आलेलं आहे. एक गट असा पण सांगतो आहे की शशांकराव हे स्पर्धेत होते हे माध्यमांनी लक्षात आलं नाही किंवा माध्यमांनी मुद्दाम दाखवलं नाही. जे काय व्हायचं ते होईल. म्हणजे माध्यमांनी काय केलं, ही खरं म्हणजे कशी ही चौकटीतली निवडणूक होती, 30,000च सभासद होते. 30,000 सभासद असलेल्या निवडणुकांमध्ये माध्यमांनी काय दाखवलं, माध्यमांनी काय केलं, याहीपेक्षा निवडणुकीमध्ये उतरलेल्या सगळ्या यंत्रणे राबवणाऱ्या नेत्यांनी काय केलं आणि आपण मतदारांपर्यंत कुठला अजेंडा घेऊन गेलो. जर सगळ्या निवडणुका पैशावर होत आहेत असा जर विरोधकांचा आरोप असेल तर एका अर्थानं विरोधक असंही सांगतात की बाबा पुढच्या निवडणुका सगळ्या पैशांवर होणार आहेत आणि आम्ही तिथं कमी पडणार आहोत, त्यामुळं पुढच्या निवडणुकामध्ये खरंच पैसा चालणार आहे. म्हणजे मतदारांवर आपण थेट आरोप करतो आहोत, निवडणुकीमध्ये पैसा चालतो असा आपण आरोप करतो आहोत, तर त्या आरोपाला तुम्ही डायरेक्ट मतदारांवर आरोप करण्यापेक्षा आता तुम्हाला सुद्धा या लढाईमध्ये जशाच तसे सामदाम दंड भीती दंडभेद या नीतीप्रमाणे उतरावं लागणार आहे, हे सुद्धा कटू सत्य आहे. ही निवडणूक मर्यादित मतदारांची जरी असली तरी सगळ्या संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधणारी होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर आणि आपल्या ताब्यात असलेली 9 वर्षापासूनची संघटना त्यांना जर जिंकता येत नसेल तर त्यांचा पराभव का झाला, तर त्यांचा पराभव झाल्याची कारणं सुहास सामंत म्हणतात तसं की समोरच्या निवडणुकीत उतरलेल्यांनी त्यांची पूर्ण ताकद पणाला लावली, त्यांनी आपली शक्ती पणाला लावून मतदारांना आपलंसं केलं. मग त्याचे मार्ग काय आहेत हे ज्याचे त्यांनी ठरवावं, परंतु त्यांनी आपली कंबर कसून निवडणूक लढवली. आणि त्या काळामध्ये सुद्धा महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये सुद्धा जर आपले उमेदवार एकाकी पडत असतील वार्डा वार्डामध्ये तर याचा विचार करण्याची वेळ ठाकरे बंधूंच्या संघटनांवर येणार आहे. कारण एका बाजूनं प्रचंड संघटनात्मक बांधणी असलेला पक्ष सत्ता ताब्यात असलेला पक्ष, विजयासाठी कोणत्याही पातळीवर जाऊन उतरणारा पक्ष आणि दुसऱ्या बाजूनं आपल्या बाजूनं लोकभावना आहे, लोक आपल्या बाजूनं आहेत, आपल्या ब्रँडचं महत्त्व आहे, 100% महत्त्व आहे. कारण आत्ताचा तो विषय नाही की मुंबईमध्ये ठाकरेंचं योगदान काय आहे. भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते केशव उपाध्याय यांनी जी प्रतिक्रिया नोंदवलेली आहे की 0 + 0 बरोबर 0 हे गणित लहान मुलांनाही कळतं असं ते म्हणाले. याचा अर्थ दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतरही त्यांची किंमत शून्य आहे असं केशव उपाध्याय म्हणत आहेत. हे लक्षात घेतलं पाहिजे. ते कुणी लक्षात घेतलं पाहिजे हे तुम्हीच ठरवा. पाहत राहा News Yatra.